सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हा, वर वर टाकू द्या.
हा, वरच टाकू द्या. काय वाजवूया. गुड.
गणपती बाप्पा.
या, दगड फोडत आहेत. ये बात, ये होईना बात. आता जिंदाबाद. ये हा, गुड. छान छान. त्याचप्रमाणे
गणपती बाप्पा.
येस, या अजून देणार, अजून दळवी होईना बात. गुड. या या. माजी नगरसेविका विनीता कोंबरे यांचंही स्वागत. याला परत काम करायला लागत.
लागेल मला.
येस.
बस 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 बस.
गो.
या. बस बस बस.
बाबा पगला का? सुवर्णा जोशी यांना विनंती करतो की त्यांनी नारळ फोडून नगरसेविका सभापती वैशाली मोरे, पुष्पताई दगडे, माजी नगरसेविका विनीता घुमरे, आपल्या स्थानिक आपल्या आहेत ना,
गणपती बाप्पा.
मोरया.
या. हा. जय हो. या.
वा.
बस बस बस.
हा, या.
आपल्या मोहिते वहिनी.
कोणीतरी ज्येष्ठ घ्या ना.
ये होईना बात.
कोणीतरी घ्या. अरे बाबा.
पाखरे साहेब या. कोण? येस, घ्या शेठ. घ्या आपल्या महिला मंडळ घ्या तुम्ही पण एक एक. ओके. या ना दगड ते.
करूया.
नगराध्यक्ष मॅडम नारळ फोडत आहेत बघा, टाळ्या वाजवा.
गणपती बाप्पा.
हो या. त्याचप्रमाणे पहिला जे आहेत त्यांचाच मान त्यांना नाही का साहेब?
काय कुठे तू?
या माई माई आपली माई माई हा सयाजी आहे, लक्षात आहे. सयाजी गायकवाड, नेताजी शर्मा, पुढे शिलवादा. हो शिलवैया, या ठिकाणी हो हा रस्ता होत असत. येस, घ्या लाल शेठ घ्या. अजय घेतोय तू लवकर.
दीपा बनवणार आहे.
परिषदेच्या वतीने नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामांचं भूमिपूजन होत असताना गुंडगे गावातील बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला हा जो रोड आहे, संतोष आंबोळे ते दिनेश सविते यांच्या घरापर्यंतचा रोड आणि गटार, विशेष रस्ता अनुदान या योजनेअंतर्गत आपल्या कर्जत नगर परिषदेच्या लोकप्रिय नगराध्यक्षा आणि या वॉर्डच्या स्थानिक नगरसेविका, पाणीपुरवठा सभापती यांच्या विशेष प्रयत्नाने
नाव घ्या, चालेल, नाव घेतलं तरी. त्यांचं नाव का टाळताय तुम्ही?
अध्यक्षा सुवर्णा जोशी यांच्या माध्यमातून, यांच्या सहकार्याने आणि त्याचप्रमाणे स्थानिक नगरसेविका पाणीपुरवठा सभापती वैशाली दीपक मोरे यांच्या प्रयत्नातून या कामाचं जे नियोजन करण्यात आलं, त्याची मंजुरी करण्यात आली आणि एकदाचा हा काम मार्गी लागलं.
बरोबर, आता बरोबर.
कारण या गावातील लोकांना दिलेला शब्द होता की आम्ही असताना हा रोड पूर्ण करू, परंतु मधल्या कालावधीमध्ये दोन वर्ष आमची टेक्निकल प्रॉब्लेममध्ये अशी वाया गेली, कारण दोन वर्षापूर्वीच हा रोड झाला असता, परंतु टेक्निकल प्रॉब्लेम होते, ते प्रॉब्लेम सगळे प्रोसेसने पार करता करता आपण आज हा पूर्णत्यास गेला आणि आज आपण या विकास कामाचा शुभारंभ म्हणून नगराध्यक्षांच्या हस्ते नारळ फोडणार आहोत आणि या कार्याचा शुभारंभ करणार आहोत. या ठिकाणी प्रथमतः मी नगराध्यक्षा सुवर्णाताई जोशी, आपल्या नगरसेविका पुष्पाताई दगडे, त्याचप्रमाणे नगरसेवक संकेत भासे आणि आपल्या स्थानिक नगरसेविका वैशाली मोरे या सर्वांचं मी इथे परत स्वागत करतो ग्रामस्थांतर्फे. आणि मी आणि तसेच या ठिकाणी सगळे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ जमलेले आहेत त्यांचे सुद्धा आभार मानतो. करूया सुरुवात.
क्रमांक नऊ उद्यमनगर ते विश्वनगर अशी मोठी व्याप्ती असलेला हा आपला प्रभाग आहे आणि या पाच वर्षामध्ये विविध ठिकाणची कामं होत असताना प्रत्येक कामं टप्प्याटप्प्याने होत आहे आणि आता आमचा शेवटचा टप्पा हा जुने एस टी स्टँड इथे आम्ही आलेलो आहोत. आज कर्जत नगर परिषदेच्या वतीने गुंडगे विभागातील विविध विकास कामांचा शुभारंभ होता. प्रथमतः आपण गुंडगे गावातील एक रस्ता, त्याचप्रमाणे संत रोहिदास नगर येथील एक रस्ता आणि आता शेवटचा टप्पा हा जुने एस टी स्टँड येथील रस्ता व गटार याचा शुभारंभ करणार आहोत. या ठिकाणी ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या असतील, रोडच्या समस्या असतील, तर आपण या नगराध्यक्ष मॅडम याविषयी तुम्हाला पाण्याच्या विषयी, पाईपलाईन विषयी बोलतीलच, परंतु या सगळ्या समस्यांना आपण सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत आहोत. फक्त थोडासा उशीर होतो प्रत्येक गोष्टीला, सरकारी काम आहे, थोडा उशीर होत असतो. या ठिकाणी आपल्या कर्जत नगर परिषदेच्या कार्यसम्राट लोकप्रिय नगराध्यक्षा सुवर्णाताई जोशी यांच्या माध्यमातून आणि सहकार्याने, त्याचप्रमाणे स्थानिक नगरसेविका आणि पाणी पुरवठा सभापती वैशाली दीपक मोरे यांच्या प्रयत्नाने, तसेच आपल्या नगरसेविका पुष्पताई दगडे यांच्या सहकार्याने आपण ही विविध विकास कामं करत असताना हा जुन्या एस टी स्टो एस टी स्टँडचा रोड आणि गटार या कामाचं शुभारंभ करीत आहोत. मी
नमस्कार. अ, आज आपण पाहिलं की का कर्जत नगर परिषदेच्या कार्यसम्राट नगराध्यक्ष सन्माननीय सुवर्णाताई जोशी यांच्या विशेष प्रयत्नातून आणि माझ्या म्हणजे अ, सौ वैशाली दीपक मोरे, अ, वॉर्ड क्रमांक नऊमधली माझ्या गुंडगे अ, प्रभागात ते आज अ, विविध कामांचा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम होता. अ, तो अ, विशेष रस्ता अनुदान निधी योजनेअंतर्गत अ, मला वा- अंदाजे साडेचार कोटी चुकले साडेचार कोटीची कामं अ, माझ्या विभागात आज अ, त्या- मंजूर झालेली आहेत.
बरोबर, साडेचार कोटीची
त्याबद्दल आलेल्या सर्व अ, ग्रामस्थांचं, पत्रकारांचं, सक्त अ, सगळे आजी माजी नगरसेवक यांनी या अ, कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.
गुंडगे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आज पार पाडला. गुंडगे गावातील स संत विजय आंबोळे ते नंदू सविते यांच्यापर्यंतचा रस्ता व गटार असा एकंदरीत अठ्ठेचाळीस लाखाचं काम आणि त्याचप्रमाणे संत रोहिदास नगर ते उद्यमनगरपर्यंतचा फॉरेस्ट ऑफिस इथूनचा जो डी पी रोड आहे त्या रोडचं तीन कोटीपर्यंतचं कामाचा शुभारंभ, रस्ता आणि गटार आणि जुने एस टी स्टँड येथील एक ते एक कोटीचं काम, रस्ता व गटार असं आहे. मी या ठिकाणी विशेषतः नागरिकांच्या वतीने कार्यसम्राट नगराध्यक्षा सुवर्णा जोशी आणि स्थानिक नगरसेविका पाणी पुरवठा सभापती वैशाली दीपक मोरे यांचा विशेष आभार मानेल की या यांनी या कामांचा पिछा पुरवला, पाठपुरावा केला आणि या कामाला आज अंतिम स्वरूप प्राप्त झालं. कारण की या कामाचा शुभारंभ दोन वर्षापूर्वीच होणार होता, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे दोन वर्ष आमचं हे काम थांबून राहिलं. आणि आज मी खरोखर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा आभार मानतो की त्यांनी आज कामाचा शुभारंभ करून आम्हा नागरिकांना म्हणजे एक चांगला काम करण्याचा एक दाखला दिला. याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने या दोघांचा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
अ, नमस्कार. आपण आत्ताच बघितलं की गुंडगे गाव येथील गावातील एक रस्ता जो अत्यंत आवश्यक होता, बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होता, तो रस्ता एक, नंतर पाल गार्डन येथील एक रस्ता, रस्ता आणि गटार दोन्ही, आणि अ, इथे आपल्या जुन्या एस टी स्टँड परिसरामध्ये रस्ता आणि गटार हा पण खूप वर्षापासून प्रलंबित, गटारांची अवस्था खूप बिकट होती, निधी अभावी तो रखडला होता. परंतु आत्ता आपण विशेष रस्ता अनुदानमधून आपल्याला जवळजवळ हे संपूर्ण कामांचे साडेचार कोटीचा निधी आपण याच्यासाठी वापरत आहोत आणि या त्याचे वर्क ऑर्डर होऊन आज त्याचं भूमिपूजन झालं, इथे मी जाहीर करते. आणि लवकरात लवकर मी ठेकेदारांना सांगेन की लवकरात लवकर हे कामं होणे होणे आवश्यक आहे. तुम त्यांच्या ज्या कालावधी आहे त्याच्या आत हे कामं कंप्लीट होऊन आपला लोकार्पण व्हायला हवं, जेणेकरून नागरिकांना याच्या ज्या आतापर्यंत ज्या समस्यांना तोंड द्यावं लागत होतं तो आता याच्यापुढे त्यांचं जीवन सु चांगलं सुखकर होईल.